नमस्कार. सत्याने चांगलाच मास्टर प्लॅन खेळलेला असतो आणि त्या मास्टर प्लॅनमध्ये देविकाचा अंकल चांगलाच अडकलेला असतो. सत्या देविकाच्या अंकलला म्हणत असतो, काय रे तू सारखा सारखा कोंबडी कोंबडीची शपथ कोंबडीची शपथ असं का म्हणतोस? तेव्हा मात्र सत्याचा एक मित्र सगळं काही रेकॉर्ड करत असतो. त्याच वेळेला तो सगळं काही सत्य ओकत असतो. तर इकडे निरूपा मीराला म्हणत असते, मीरा चल चल तयारीला लाग, देविकाच्या अंकलसाठी आपल्याला मटणाचा बेत करायचा आहे, चल चल लवकर तयारीला लाग. तेव्हा मीरा स्वतःशीच बोलते, यांना तर घरात येऊ देत, मग देविकाच्या अंकलसाठी आपण मटणाचा बेत करायचा की नाही हे आपलं आपण ठरवू. तेवढ्यात मात्र देविका मीराजवळ आलेली असते आणि त्याच वेळेला मीरा देविकाला म्हणते, देविका काय झालं अगं, एवढी अस्वस्थ का आहेस? त्यावेळेला लगेच देविका म्हणते, मी आणि अस्वस्थ अजिबात नाही, उगाच कसलेही माझ्यावरती आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, मी आणि तुझ्यावरती आरोप? अगं तू काय बोलतेस, तुझं तुला तरी कळतंय का? मी कशाला तुझ्यावरती आरोप करेन आणि मला काय मिळणार आहे तुझ्यावरती आरोप करून? एक गोष्ट लक्षात ठेव देविका, उगाचच पराचा कावळा करतेस असं नाही का वाटत? तेव्हा लगेच देविका बोलते, रमा मला सगळं काही समजतंय, एक गोष्ट तू लक्षात ठेव मीरा, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी तुला सोडणार नाहीये. तेव्हा लगेच मीरा बोलते, बस झालं, अति होतंय देविका तुझं, तुझं हे वागणं मी सहन करते ना तिथेच खरी मी चुकते. अगं तुला असं वागून मिळतंय तरी काय? तेव्हा लगेच मीरा असं बोलताच तेवढ्यात तिथे निरूपा आलेली असते आणि निरूपा मीराला बोलते, ए मीरा, देविकाजवळ कशाला वाद घालत बसलीस? अगं स्वतःचं बघ ना आधी, अगं अशी का वागतीयस तू, तुला कळत नाही का कसं वागायचं ते? तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई मला सगळं समजतं कसं वागायचं आणि कसं नाही ते, पण तुमचं काय चाललंय सासूबाई, कशाला तुम्ही मध्ये मध्ये करताय? सासूबाई एक गोष्ट लक्षात ठेवा, नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसायची गरज नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, बस झाला सासूबाई, आता अति होतंय, कारण मला तुमच्या या गोष्टींचा खूप राग आलाय. प्रत्येक वेळेला सासूबाई तुमचं तेच खरं असं करू नका. तेव्हा मात्र निरूपाला खूप राग आलेला असतो आणि निरूपा मीरावरती हात उचलायला जाते. तेवढ्यात सत्या निरूपाचा हात धरतो आणि निरूपाला म्हणतो, निरूपा काय चाललंय तुझं? का माझ्या तू दे मीरावरती हात उचलतेस, का असं वागतेस? असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, सत्या उगाच नाटकं करू नकोस, आणि तू माझ्या अंकलला घेऊन गेला होतास ना, माझे अंकल कुठे आहेत? तेव्हा लगेच सत्या बोलतो, तुझा अंकल ना येतोय येतोय, तराट झालाय तराट दारू पिऊन. तेव्हा लगेच देविका बोलते, तूच पाजली असशील त्याला, मुद्दामून हे सर्व करतोस ना सत्या, पण एक गोष्ट लक्षात ठेव सत्या, यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुझ्या माफीची काहीच गरज नाही, आणि तुझ्या त्या अंकलच्या तोंडाशी काही त्यांनी दारू नेली नव्हती, त्यांनी स्वतःच्या हाताने प्यायली आहे. हे बघ, जास्त नखरे करू नकोस देविका, नाटकं आहेत ना तुझी बंद कर. तेव्हा देविका बोलते, हे सर्व काय चाललंय तुमचं, का असं वागताय तुम्ही माझ्याशी, प्लीज तुम्ही जरा तरी माझा विचार करा ना. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, बस झाला आता, अति होतंय. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तुमचं अति होतंय असं नाही का वाटत? कारण तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला तुमच्याच गोष्टी आम्ही पाठीशी घालू असं होऊ शकत नाही. प्लीज हे सर्व थांबव, नाही तर एक दिवस देविका तुझ्याच अंगाशी येईल. आता तू सर्व सत्य सांगणार आहेस की मी सांगायचं आहे? तेव्हा मात्र देविकाला काय बोलावं तेच कळत नसतं. देविका चांगलीच हादरलेली असते. त्याच वेळेला लगेच देविका म्हणते, सत्या काय चाललंय तुझं, का तू असं वागतोयस? सत्या नको ना असं वागूस. येता जाता प्रत्येक वेळेला माझ्या माझ्या प्रत्येक गोष्टींमध्ये इंटरफेअर करत असतोस. खरंच तुझ्या या गोष्टींचा ना त्रास व्हायला लागलाय. कधीतरी कधीतरी स्वतःला सावर, कधीतरी असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा मात्र सत्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला सत्या म्हणतो, मला कळतंय सर्व, सगळं समजतंय तुमचं काय चालू आहे आणि काय नाही ते, पण आता मात्र निरूपा तुझ्या समोर असा काही पुरावा आणणार आहे ना, जो पुरावा बघितल्यानंतर तुझे तर धाबेच दणाणतील. तेव्हा लगेच निरूपा बोलते, कसला पुरावा? तेव्हा सत्या लगेच या अंकलचा दारू प्यायलाचा व्हिडिओ सर्वांना दाखवत असतो. हा अंकल दारूच्या नशेत काय काय बरळला हे सर्व काही सत्या ऐकवत असतो. तेव्हा मात्र देविकाचे चांगलेच धाबे दणाणतात. देविका म्हणते, सर्व काय चालू आहे म्हणजे तू माझ्या अंकलला मुद्दामून दारू पाजलीस? तुला हे सर्व करून काय मिळालं सत्या? असं का करतोस तू सत्या? त्यावेळेला लगेच सत्या बोलतोय, गप्प बसशील, मी नाही पाजली, पण देविका हा तुझा अंकल तर नाहीच आहे, तू व्हिडिओमध्ये नीट ऐकलं नाहीस का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका हे सर्व काय आहे, काय चालू आहे देविका तुझं, तुला कळतंय का? देविका तुझ्या या सर्व अशा गोष्टींमुळे काय झालंय माहितीये का? तुझ्यावरचा विश्वास उडत चाललाय.
तेव्हा लगेच देविका बोलते, प्लीज प्लीज आई तुम्ही तरी असं नका म्हणून. त्याच वेळेला लगेच आजी बोलते, देविका तुझी ही नाटकं बंद कर, कारण तुझ्या या नाटकांना कोणीच आता भुलणार नाहीये. अगं सगळं सत्य सर्वांसमोर आलंय. खरं तर आम्हाला याच्यावरती डाऊट होताच, पण आमच्याकडे कोणता पुरावा नव्हता म्हणून आम्हाला गप्प बसत ला-, लागत होतं. पण आता मात्र पुरावा आहे आणि म्हणूनच कदाचित तुला सांगतोय, तुझी ही नाटकं बंद केलीस ना तर बरंच होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच देविका बोलते, बस झाला आता, अति होतंय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच सत्या बोलतो, अति आमचं नाही देविका, तुझं झालंय. तुझ्या या वागण्याचा अर्थ तरी काय काढायचा देविका? तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि ती सत्याला बोलते, सत्या तू हे सर्व मुद्दामून केलंस आणि या सर्व गोष्टींना मी तुला माफ करणारच नाही. तेव्हा मीरा बोलते, हो आम्ही हे सर्व मुद्दामूनच केलं, कारण आमच्या समोर सर्व सत्य यायला पाहिजे होतं म्हणूनच. तू कशी आहेस ना ते आम्हाला चांगलंच समजलंय. देविका जरा तरी तू विचार करायला पाहिजे होतास तुझ्या वागण्याचा, पण तुला मात्र अक्कलच नाहीये. देविका बघितलं, स्वतःच्याच पायावरती धोंडा पाडून घेतलास. अगं हा माणूस सारखा कोंबडीची शपथ कोंबडीची शपथ म्हणायचा ना, तेव्हाच खरं तर मला डाऊट आला होता. पण काय करणार, शेवटी या निरूपाचा तुझ्यावरती विश्वास, आंधळा विश्वास ना, त्याच आंधळा विश्वासाखातर आम्हाला गप्प बसावं लागलं. पण बघितलंस, तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलास. आता काय करणार आहेस तू? त्यावेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, सत्या तू गप्प बस, आईंचा फक्त आणि फक्त माझ्यावरती विश्वास आहे. तेव्हा मात्र निरूपा देविकाच्या सनसनीत कानाखाली लगावते आणि देविकाला म्हणते, गप्प बस, माझा काही केल्या तुझ्यावरती विश्वास नाहीये, तू खोटारडी आहेस हे मला कळून चुकलंय देविका. देविका तुला खोटेपणा करून काय मिळतं? तेव्हा लगेच देविका म्हणते, आई आई तुम्ही तरी निदान माझी साथ सोडू नका. आई मी तुम्हाला सांगते ना, हेच माझे खरे अंकल आहेत. तेव्हा सत्या त्या अंकलची कॉलर पकडतो आणि त्याला म्हणतो, तू तिचा अंकल आहेस, खरं खरं सांग. तेव्हा मात्र तो बोलतो, नाही मी अंकल नाही आहे तिचा, तिने मला पैसे दिले होते म्हणून मी सगळं नाटकं करत होतो. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग येतो. निरूपा म्हणते, देविका तू पुन्हा एकदा माझा विश्वासघात केलास, असं का वागतेस तू देविका? देविका असं वागून तुला काय मिळालं बोल ना. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, आई मी तरी काय करणार होते, नाईलाज होता माझा.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्याने चालाकीने या कोंबडी चोरचा चेहरा तर सर्वांसमोर आणलाय, पण आता देविकाला निरूपा घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.